तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ शेतामध्ये जेवणाचा आनंद किती भारी, किती वेगळा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही शेतामध्ये या बाजूला मम्मी आहे, त्याच्यानंतर ह्या बाजूला लक्ष्मीबाई परिबाई आहे आणि इकडे या वहिनी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की आम्ही शेतामध्ये जेवणासाठी काय काय आणलेलं आहे. तर पाठीमागचा कॅमेरा लावतो, बघू शकता इथं आहे आमच्या आईसाहेब. तर त्या खाते काय खायला आलेली आहे बघू शकता तुम्ही मित्रांनो. शेतामध्ये ठेसा, चवदार ठेसा आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी येत असेल, माझ्या सुद्धा तोंडाला पाणी यायला आहे. त्यानंतर इथे बघू शकता वाटीमध्ये आपल्या ठेसा आहे, कुठे ते हां हां बघू शकता ठेचा. त्यानंतर इथे हे डाळ आहे, कशी डाळ आहे हे बघा, मुगाची डाळ आहे, सुंदर अशी डाळ आहे. त्यानंतर इकडे हे बघू शकता पोळी म्हणजे चपाती. त्यानंतर इथे हे पाणी. त्यानंतर त्या भोगण्यामध्ये बघू शकता तुम्ही खिचडी, खिचडी पण मसालेदार खिचडी आहे मित्रांनो, तुमच्या तोंडाला पाणी येईल, बघू शकता तुम्ही.
त्या पोळ्या काढ ना त्या.
त्यानंतर इकडे आहे परी मॅडम. परी हाय कर, परी हाय कर, परी हाय हाय कर ना.
कर.
त्यानंतर इकडे बघू शकता लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई हाय कर.
अशी का चपाती घेतली?
ती बघू शकता तुम्ही, ती दाता काढायला आहे मित्रांनो. परी हाय कर ना, ए परी हाय कर ना, हाय हाय कर ना, परी हाय कर ना, हाय.
कर ना, हा, हा.
आम्ही शेतात जेवतो.
म्हण ना.
तर बघू शकता त्या बाजूला काम पण चालू आहे. जेवणाला सुट्टी झाली, दुपारची वाजलेली आहे, दुपार म्हणजे जवळपास संध्याकाळच झाली. आता सध्या टाईम वेळ झालेली आहे, 4 वाजलेली, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे इकडे बघू शकता काम चालू आहे, भुईमुग सॉरी मूग उपटण्याची प्रोसेस चालू आहे. मूग जळाल्यामुळे आपण मूग उपटून टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. जवळपास थोडंफार बाकी आणखी 10 एक गुंठे तरी पण. त्यानंतर तिकडे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसणार नाही इथं, तर दिसलं असेल तुम्हाला मित्रांनो. तर घेतो मी जेवण करून, आम्हाला काम करायचं, घरचे बडबड करायले की बस झालं म्हणून.
बस.
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.